नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ एकोणचाळीस झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज बनते हुसळ. तर हुसळ भिजत घातली होती, तर हुसळ बनते. आणि इकडे नाश्त्याला बनते, झालेत अंडे उकडून. तर सकाळचे नाश्त्याला अंडे. तर काल काय गुरुवार असल्यामुळे दिलेच नाही, तर आज खातोय फायनली. इकडे अन्वी बसली आहे, वेपर्स मागते मला. वेपर्स कोणते?
पेपर मागते पेपर.
पेपर यार कानाला ऐकू येत नाही वाटतं माझ्या, थोडं बधीर झालोय मी.
पेपर म्हणते ती. काय काय पॅन्ट घाल घ्या.
पॅन्ट घालून विनायक माळी.
कोणी सांडवलं इथे लाडू?
तर विनायक माळीचा व्लॉग बघतोय, तर खूप छान व्लॉग बनवतो तो, भारी वाटतं बघायला, कारण त्याच्याकडे पैसा आहे भाऊ, तो जातो फिरायला बाहेरच्या देशात, मस्त मस्त दाखवतो. पण आपल्याकडे काही पैसा नाही सध्या. फायनली मित्रांनो इथं पेरू खराब झाले,
फायनली झाले, लिटरली नाही झाले अजून.
लिटरली लिटरली पेरू खराब झाले. तर दोन चार दिवस झाले आणले होते, पण कोणी खाईना घरामध्ये. तर चार पाच दिवसापासून पडून आहे. तर हे बघ पूर्ण खराब झाले. हा एक चांगला आहे फक्त, आता याला चिरून खातो. आणि हे सीताफळ डोळा पडून आज पडेल असून पिकाना माहिती आहे का, सगळे सीताफळं पिकून गेले, फक्त एकच असं उरलं आहे. त्याच्यामुळं घरी आई मला म्हणत होती अजून पिकायला नाही लागले, कारण असे डोळे पडेल होते घरी.
कसे असे का?
हा मग
एखादा पिकलं मग कळत आहे ना पिकते असे.
म्हणजे पिकत नव्हते म्हणून म्हणले आई का पिकत नाही अजून आपले.
लागलेत का पण?
लागलेत भरपूर लागले, पण मागच्यापेक्षा कमी लागले, नाही तर मागच्या वेळेस लय होते.
गेल्या वर्षी लय लागले. या या वर्षी लागले असे ते जुने पाडले नाही ना. जुने त्याच्यातच नवीन नाही लागू राहिले.
हां,
जुने पाडून नवीन
तर फायनली उसळ बनते. तर नेमकी फरसण नाही, नाही तर फरसण टाकून मस्त लागते उसळ.
आहे ना पर्सन ते बड्डेच
ते काय चावत
बड्डेच आहे ना.
चांगलं आणायचं म्हणजे मिसळ पाव आणि होतं.
पेपर
पाव पण नाही, पाव असलं का भारी.
पेपर्स
पेपर्स ठेवून दिले रे आता मला, ते उचकायला टाईम नाही.
उसका.
तर काल गुरुवार होता, थोड्यापैकी बऱ्या ऑर्डर होत्या काल, तर बरी अर्निंग झाली काल थोडीशी, आठशे रुपये झाले माझे. नाही तर इतर दिवशी चार चार पाचशेच होत होते, म्हणजे दोघं कधी कधी दोनशे, तर दोन दिवस माझे दोनशे झाले, कधी चारशे झाले, तर दोन दिवसात काहीच पैसे नाही आले. पण काल बरे झाले. तर काल कोणीच कामावर नव्हतं, काल भरपूर जणांनी सुट्ट्या मारल्या होत्या. तर सुट्ट्या मारल्या का पोरं कमी असले का मग ऑर्डर पडते. आणि थोडासा पाऊस पण होता काल, त्याने त्याच्यामुळे थोडीशी अर्निंग झाली. पाऊस असला का बरी अर्निंग होती, नाही तर लांब लांब पाठवते. काल पंचावन्न रुपयामध्ये मला ना नऊ किलोमीटर ऑर्डर पडली होती आणि नऊ किलोमीटर मी एम टी आलो, तर अठरा किलोमीटर झाले टोटल. अठरा किलोमीटरचे पंचावन्न रुपये दिले कंपनीने. कंपनीला पण पटत नाही का इतके कमी पैसे देत आहे, अजिबात परवडून नाही राहिलं माहिती का या कामामध्ये. पण काय आता बघू, ब्लॉग चालू आहे. आणि मी इकडे बसली. नेमकी चार्जर पण खराब झालं आहे, याच्यातून चार्जिंग नाही हो राहिली. आणि याचं हे पोर्ट पण खराब आहे, तर पॉवर बँक लावली इकडे चार्जिंगला, ती पण बंद पडली आहे.
तर दोन्ही चार्जर चालू नाही राहिले, नवीनच घ्यावं लागणार आहे.
ये बाळाने
काय करते रे वरती?
चढू नका टप त्यांना बरंच टप झाले चढाय.
स्टडी घ्या. एग्स खायचे ना तुला? चला एग्स खाऊन घेऊ. तर एग्स खाऊन घेतो. याच्यात पाणी पाणी ओतून दे रे गार थोडंसं.
गाठ झाले असती, बराच वेळ झाला बंद केले.
हे पाणी होत ना मग तिकडं साईडला.
बरं नाही लाडू खाल्ला का बाळाने?
तर काल रात्री आईस्क्रीम आणली होती अमूलची, एकशे एकोणपन्नास रुपयात पडली होती मला. एकशे पंच्याण्णव प्राईज होती, पण पन्नास रुपये डिस्काउंट होता. तर ती आणली होती आणि शिवम रात्री जागीच होता. शिवमने लगेच रात्री खाऊन घेतली. आणि शिवम, टेस्टी होती का आईस्क्रीम? यमी. आणि एक मँगोची कुल्फी आहे, ती शिल्लक आहे, फक्त ती दिली नाही, ती बर्फाची, त्याच्यामुळे आता मी खाईन तिला व्यवस्थित थोड्या वेळाने.
हाँ, हमको पण खाना.
मैंगो तू नहीं खाने का बाबा, तेरे को सर्दी होता है.
मैंगो.
हाँ, मैंगो मैंगो कब से खाया नहीं तुमने?
खाया खाया नहीं था.
खाया नहीं था?
नाही नाही तर.
कब नहीं खाया था?
तुम्हाला आप तुमचे तुमच्याकडे मागत.
हाँ,
आपण.
अभी अंडा खाएगा क्या तू? हम्म. तर अन्वीचं चालू आहे तिकडं स्टडी सकाळी. इकडे चालू आहे स्वयंपाक, अजून स्वयंपाक व्हायचा आहे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.